भंडारा न्यूज. मोठी बातमी. ऑर्डनन्स फॅक्टरीतील स्फोटात मृतांचा आकडा पोहोचला 6वर. भंडाऱ्यातील जवाहरनगरच्या आयुध निर्माण करणाऱ्या कारखान्यामध्ये भीषण स्फोट झाल्याची घटना 24 जानेवारीला घडली आहे. भंडाऱ्यातील आयुध निर्माण करणाऱ्या कारखान्यामध्ये भीषण स्फोट झाल्याची घटना घडली असून स्फोट इतका भीषण होता की दुर्घटनेनंतर बिल्डिंगचे पत्रे सुमारे 500 ते 600 मीटर अंतरावर जाऊन उडाले. भंडारा जिल्ह्यातील ऑर्डिनन्स फॅक्टरीमधील स्फोटाच्या घटनेत छत कोसळून 13 ते 14 कामगार अडकल्याचे वृत्त आहे. त्यातील 5 जणांना सुरक्षित बाहेर काढण्यात आले आहे. जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक हे घटनास्थळी असून सर्व प्रकारची मदत पुरवण्यात येत आहे. बचाव कार्यासाठी SDRF तसेच नागपूर महापालिकेची चमू देखील पाचारण करण्यात आल्या असून त्या लवकरच पोहोचतील. संरक्षण दलासोबत जिल्हा प्रशासन समन्वयाने मदत कार्यात सहभागी आहे. वैद्यकीय मदतीसाठी सुद्धा चमू सज्ज ठेवला आहे. हा स्फोट इतका भीषण होता की दुर्घटनेनंतर LTP प्लांटच्या बिल्डिंगचे पत्रे सुमारे 500 ते 700 मीटर अंतरावर जाऊन पडलेत. सोबतच बिल्डिंगच्या काही स्लॅबच्या भागाचेही तुकडे मोठ्या प्रमाणात स्फोटात दूरवर फेकल्या गेले आहेत. मुख्य संपादक गोविंद देशमुख, Zee TV Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.